हॅलो,
बोल ना.
काय करत आहेस?
काही नाही, बसलो.
अजूनही माझा आवाज ओळखतोस?
हो.
तुला एक विचारू?
हा, विचार ना.
तुला माझी आठवण येते का?
नाही ग, नाही येत. कधी विसरलो तुला.
तू माझा हात सोडून दिल्यापासून आठवणींचा हात मी घट्ट पकडलाय. मी प्रत्येक क्षणी तुला मिस करत असते आणि प्रेम पण.
तुला खरं सांगू काय, या जगामध्ये एखादी मुलगी एखाद्या मुलगावर खरं प्रेम करत असेल, त्याची काळजी घेत असेल ना, त्याला गमवायला ती कधीही भेत असते. त्याला आपल्या आयुष्यातून न जाऊ देण्याची हिंमत ठेवते. तीच फक्त एका प्रियकराची पत्नी बनते. आणि बाकीचे जे राहतात ना, त्यांच्या आयुष्यावर फक्त शायरी आणि कविता बनते.
काय होणार माझे?